महाविकास आघाडीच्या खासदारांनी आज मंगळवारी संसद परिसरात कांद्याचा माळा गळ्यात घालून कांद्याच्या प्रश्नावर आंदोलन केले. राज्यातील सर्वच प्रमुख खासदारांनी कांद्याच्या मुद्द्यावर एकजूट दाखवल्याने कांदा उत्पादकांचा आवाज आता संसदेच्या प्रांगणात घुमल्याचं पाहायला मिळतंय. महाविकास आघाडीच्या खासदारांनी आज मंगळवारी संसद परिसरात केंद्र सरकारचे कांदा निर्यातीबाबतचे धोरण हे कांद्याच्या सध्याच्या परिस्थितीला कारणीभूत असल्याचा आरोप यावेळेस खासदारांनी केला आहे. तसेच कांद्याला हमीभाव मिळाला पाहिजे अशी मागणी देखील यावेळी खासदारांनी केलेली आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या हितासाठी सरकारने योग्य पावले उचलावीत आणि कांद्याच्या दराबाबत आणि निर्याती संदर्भातील धोरणांवर तातडीनं विचार करण्याची मागणी खासदारांनी केली आहे. कांद्याच्या माळा गळ्यात घालून कांद्याच्या प्रश्नावर आंदोलनं केली आहेत. राज्यातील सर्वच प्रमुख खासदारांनी कांद्याच्या मुद्द्यावर एकजूट दाखवल्याने कांदा उत्पादकांचा आवाज आज संसदेच्या प्रांगणात घुमल्याचं पाहायला मिळतंय. दरम्यान या आंदोलनात खासदार भास्कर भगरे, राजाभाऊ वाजे, सुप्रिया सुळे, डॉक्टर शोभा बच्छाव, छत्रपती शाहू महाराज, अरविंद सावंत, डॉक्टर अमोल कोल्हे, बजरंग सोनवणे, निलेश लंके यांच्यासह इंडिया आघाडीतील इतर पक्षातील खासदार देखील उपस्थित होते.
ते मागच्या तीन चार महिन्यापासून उन्हाळा कांद्याचं उत्पादन म्हणजे सुरू झालं, म्हणजे काढणी सुरू झाली आणि त्याच वेळेस अवकाळी पाऊस आला. एका बाजूला पावसामुळे कांदा भिजला आणि बाजारात आल्यानंतर कांद्याला आजपर्यंत कुठलाही भाव मिळाला नाही. शेतकऱ्याचं उत्पादन खर्च देखील निघत नाही आणि म्हणून सरकारला माझी मागणी, मी मागच्या म्हणजे संसदीय आपल्या अधिवेशनामध्ये माग मागच्या आठवड्यामध्ये मी हमीभाव द्यावा या संदर्भात मागणी केली होती. त्याचबरोबर नाफेड आणि एन सी सी एफच्या माध्यमातून जी खरेदी होते त्या खरेदीची सुद्धा म्हणजे त्याच्यामध्ये प्रचंड मोठा भ्रष्टाचार आहे. त्या भ्रष्टाचाराची सीबीआय मार्फत चौकशी झाली पाहिजे. त्याचप्रमाणे जर गुजरात राज्य त्यांच्या राज्यातील शेतकऱ्यांना कांदा अनुदान देतोय.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी चेतन हिरे, कळवण.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्सरे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.